संपूर्ण राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन आनंदाच्या बातम्या सांगणार आहे. त्यामध्ये कांद्याचे बाजार भावात झालेली वाढ ही एक आनंदाची बातमी, त्याचबरोबर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी काय काय निर्णय घेतले, दोन महत्त्वाच्या बातम्या त्यासुद्धा आपण बघणार आहोत. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ मात्र शेअर करा सर्वत्र आणि विशेषतः व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, पहिली बातमी तुमच्या स्क्रीनवर, 91.65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1892 कोटी. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी वितरित करण्यात आला. राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 1892.61 कोटी रुपये जमा झाले. मंत्रालयात कृषी विभागातर्फे झालेल्या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, अन्य मंत्री, मुख्य सचिव राजेश कुमार उपस्थित होते. आता मित्रांनो, दुसरी बातमी तुमच्यासमोर सांगतो, त्यानंतर कांद्याचे भाव सांगणारे व्हिडिओ पूर्ण बघा. दुसरी आनंदाची बातमी अशी की वीज बिलाची चिंता सोडा, पिकांना भरपूर पाणी द्या. उपसा योजनेच्या वीज सवलतीस 2 वर्ष मुदतवाढ. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीच्या अतिउच्चदाब, उच्चदाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजनेसाठीच्या वीज दर सवलत योजनेस 2 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. त्याचा लाभ 1789 उपसा सिंचन योजनासाठी होणार असून या सवलत योजनेसाठी सरकार 2 वर्षात 1758 कोटी रुपयाचा आर्थिक भार उचलणार आहे. या वीज दर सवलत योजनेमुळे शेतकऱ्यांना पिकासाठी पाणी उपलब्ध करणे झाले आहे आणि योजनेच्या खर्चात मोठी बचत होणार आहे. यातून कृषी उत्पन्न वाढण्यासही मदत होणार आहे. ही वीज दर सवलत योजना शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यात आणि त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ करण्यात सहाय्यभूत ठरली आहे. त्यामुळेच या कल्याणकारी योजनेस 31 मार्च 2027पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी सवलतीचा वीज दर किती? तर योजनेत अतिउच्चदाब व उच्चदाब उपसा जलसिंचन योजना ग्राहकासाठीच्या सवलतीचा वीज दर प्रति युनिट 1.16 रुपये आणि स्थिर आकार दरमहा 25 रुपये प्रति KVA आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजना ग्राहकासाठीचा सवलतीचा वीज दर प्रति युनिट 1 रुपये आणि स्थिर आकार दरमहा 15 रुपये प्रति अश्वशक्ती अशी सवलत 31 मार्च 2027पर्यंत कायम ठेवण्यास मान्यता देण्यात आली. 886 कोटीची मंजुरी. सवलतीमुळे महावितरणाला महसूल तुटीच्या भरपाईसाठी राज्य शासनाकडून 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 886 कोटी 15 लाख रुपये आणि 2026-27साठी 872 कोटी 23 लाख रुपये देण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. आता वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 18,900 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1860 रुपयापर्यंत दर गेला. पटापट भाव बघू आता. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1800, कळवण येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1850 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2010 रुपये. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा इथे जास्तीत जास्त कांदा मित्रांनो 270 क्विंटल आवक होऊन 3000 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर सातारा 2000 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती दौंड केडगाव 1800 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गजवड या ठिकाणी 400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2800पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोल्हापूर जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर राहिलेले बाजारभाव पुढच्या व्हिडिओत. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.